नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
कार्तिक शुद्ध एकादशीला पंढरपूर शहरात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. कार्तिकी शुद्ध एकादशी रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असून सव्वीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर कार्तिकी यात्रा सोहळ्यासाठी सुमारे आठ ते दहा लाख भाविक पंढरपूरला येतात. यात्रा कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना हातगाडीवाले, किरकोळ व फिरते विक्रेते साहित्य विक्रीसाठी रस्त्यावर बसलेले असतात. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना विक्रेत्यांचा त्रास होऊ नये यासाठी शिवाजी चौक, श्रीकृष्ण मंदिर चौफाळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पश्चिमद्वार मंदिर परिसर, पुढे महाद्वार चौक परिसर या भागात साहित्य विक्री करण्यास मनाई करण्यात आली आहे. जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट दोन अन्वये एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठपर्यंत या कालावधीत हातगाडीवाले, किरकोळ विक्रेते, फिरते विक्रेते तसेच उक्त परिसरातील दुकानदार यांना अतिक्रमण करण्यास, रस्त्यावर दुकाने लावणे, साहित्य विक्री करणे यास प्रतिबंध करण्यात आला आहे. सदर आदेशाचे उल्लंघन झाल्यास उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम दोनशे तेवीस अन्वये कारवाईस पात्र राहील, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.